मी सांगतो, मी 2010 पासून वेगवेगळ्या संघटनेमध्ये आंदोलन करतोय. मला काही तुम्हाला मिळाल्यापेक्षा वेगळं काही मिळालेलं नाही, पण एक धग आहे अंगामध्ये, मनामध्ये की मी जर पुढाकार घेतला, मी जर लढलो तर माझ्या जीवनात आणखीन चांगले दिवस येतील. याच्यासाठी प्रत्येकाने लढलं पाहिजे अशी माझी मानसिकता. विचाराचा भेद नकोच. लिखित दिलेल्या मागण्या, लिखित शासन निर्णय त्याच्यावरच काम करायचं आपण. कोण ग्रुपवर काय लिहितो, माघारी काय बोलतो, ह्याच्याशी काही घेणं देणं नाही, ह्याच्यावर काही फरक पडत नाही. शासनाला आपण रितसर संघटनेच्या पत्रावर आपल्या मागण्या लिहून दिल्यात. शासनाने मोकळी चर्चा करायची नाही, आपण शासनाबद्दल मोकळी चर्चा करायची. एक लिखा बराबर है, उस पे बात करो, बस. बाकी मोकळी चर्चा नको. आपल्या मागण्या आपल्याला माहिती आहेत, शासनाला माहिती आहेत. शासन जेव्हा आपल्याला चर्चेला बोलवतं त्यावेळेस काय निवेदन बाजूला करून चर्चा करत नाही. आणि आपली एकत्रीकरण समिती सुद्धा या मागणीच्या व्यतिरिक्त चर्चा करायला तयार नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. मला एवढं सांगायचं तुम्हाला परत परत, जाऊ दे, ती गेली, ती ती गेली तर तिच्या तिच्या समस्या असतील म्हणून गेली असेल, ती पण आपली भगिनीच आहे. पण एक गोष्ट सांगतो, जाताना तिच्या सुद्धा मनावर एक दडपण असेल की माझ्या सगळ्या बहिणी रस्त्यावर आहेत, आंदोलनात आहे आणि मी एकटी काम करते. हे तिला कधीही झोप येऊ देणार नाही आणि खाल्ल्याला अन्न अंगी लागू देणार नाही. विनाकारण रोख रिकाम्या चर्चा नको.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. ए, शासको होश में आके बात तो तुमको नहीं तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो. ए, शासको होश में आके बात तो तुमको नहीं तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो नहीं देंगे तो. हम सब, हम सब, हम सब. NHM एकत्रीकरण समितीचा, NHM एकत्रीकरण समितीचा. हम सब, हम सब. कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? हम सब, हम सब, हम सब. ए, शासको तो तुमको नहीं तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो. हम सब, हम सब, हम सब.
सगळ्यांनी 28 तारखेला म्हणजे आज DD लेवलचे प्रशासकीय अधिकारी त्याची सॉफ्ट कॉपी आणि हार्ड कॉपी सँक्शन करून आज आयुक्त कार्यालयाला गेलेले.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.